ते फाला काढला.
गाडीवर बसला होता का?
गाडीला बसला होता.
आणि पाय कुठे अडकला तुझा?
इथे इथे बसला होता खाली.
हां.
इथे बसला चढला खाली.
हां, संध्याकाळी, आता संध्याकाळच आहे. हां, मग काय झालं?
इथे उठलं फुलं होता.
हो, असं असं पडला होता. आणि मग पायाला कसं काय लागलं तुला? कुठे लागलं पायाला?
इथे
इथे लागलं. पण कुठे पाय कुठे अडकला होता तुझा?
ते अडला होता.
तिथे गाडीवर बसला होता का तू?
गाडीला बसला होता मला.
हां.
जाऊ का?
हां.
जाऊ का? जाऊ का?
नको जाऊ, लागलंय ना, जाऊ नको. मी बसवले ना तुला वरती. तू नको.
जाऊ का? जाऊ का?
नको जाऊ, बैस तिथेच.
अंगाई जाऊ का?
हां.
घालून दे ना.
काय?
घालून दे.
लावलं ना तुला मी आता पायाला औषध.
जाऊ नाही ना, नाही ना.
काय नाही?
खेळायचं ना मला.
खेळायचं?
खेळायचं ना मला.
बरं, जा जा खेळ. पण पायाला लागलंय, पाऊस झाला ना, व्यवस्थित खेळ मग. हां, जा खेळ. उतर खाली, हळू उतर.
नको ना.
मग?
घालून दे ना.
बरं, घे, उतर.
घालून दे ना.
काय काढून देऊ?
घालून दे.
नको, ते काढायचं नसतं.
घालायचं ना, घालायचं ना मला.
खेळायचं, पण ते काढू नको. ते औषध लावले ना मी तुला.
ऐकल ना.
बरं, काढते थांब.